महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. लढेंगे जितेंगे, अरे लढेंगे जितेंगे.
तर काळी फोडतो या वाघ. वाघ, अरे वाघ कुणाला म्हणायचं? जो एकटा उभा ठाकला तरी अनेकांचे पाय लटलटायला लागतात. ज्यानं फक्त शब्द दिला की होय आम्ही मुंबईला येतोय असं म्हटल्या म्हटल्या तर या खुर्चीत बसलेल्या सगळ्या मंत्र्यांचे पाय लटलटायला लागले. अजून काय नवीन बघायला लावणार आहेत हे मराठे, हा प्रश्न पडला. आणि आम्हाला रोखण्यासाठी, आम्हाला थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, पण हे मराठे आता थांबणार नाहीत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आमच्या हक्काचं असलेलं ओबीसी मधून आरक्षण घेऊनच आम्ही इथून जाणार आहोत. अहो, काही मराठा बांधवांच्या भावना काल मीडिया समोर व्यक्त होत होत्या आणि हीच भावना तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. वाटल्यास सरकारनं प्रत्येकाच्या नावाची एक गोळी आमच्या छाताडावर झाडावी, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून मागं हटणार नाही. डरकाळी फोडतो या वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जाग,
मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठ्यांना येऊ द्या जाग.
डरकाळी फोडतो या वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जाग,
मराठ्यांना येऊ द्या जाग, मराठ्यांनो येऊ द्या जाग.
मराठे लाखो होऊ द्या आज, घुमू द्या दिल्लीतही आवाज,
घुमू द्या दिल्लीतही आवाज, घुमू द्या दिल्लीतही आवाज.
आज आरक्षणासाठी आपण मुंबईमध्ये आलो, खरं तर दिल्लीमध्ये सुद्धा जायची आमची तयारी होती आणि गेली असते बरं, पण गरज नाही. आम्ही इथूनच कुणाचे कसे नाक दाबायचे याचं तंत्र आम्हाला अवगत आहे आणि म्हणून आम्ही गल्लीत जरी आवाज केला तर तो दिल्लीपर्यंत घुमला पाहिजे. आज या आझाद मैदानातून दिल्लीपर्यंत आवाज जाऊ द्या. एक मराठा, तर काळी फोडतो या वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जाग,
मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठ्यांनो येऊ द्या जाग.
मराठे लाखो होऊ द्या आज, घुमू द्या दिल्लीतही आवाज,
घुमू द्या दिल्लीतही आवाज, घुमू द्या दिल्लीतही आवाज.
चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा, घडवायचा का इतिहास? आजपर्यंत या
अगदी आझाद मैदानाच्या जवळ CST आणि महानगरपालिकेच्या जवळ सध्या आपण पोहोचलेलो आहोत. CST Chhatrapati Shivaji Maharaj terminal Azad Maidan, Chhatrapati Shivaji Maharaj terminal Azad Maidan या ठिकाणी आपण पोहोचलो गेलेलो आहे बांधवांना. आता सध्या CST वर CST Azad मैदानावरती आपण पोहोचलोय. सध्याचं लाईव्ह अपडेट, लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचतोय. पाहतोय प्रचंड गर्दी सध्या झालेली आहे मुंबईमध्ये आणि मोठ्या ताकदीनं मराठा बांधव मुंबईमध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो. बांधवांनो, पाटील पाटील हा जयघोष या ठिकाणी होतोय. CST Azad मैदानावर आपण सध्या हे दृश्य आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. किती मराठे मुंबईमध्ये पोहोचले गेले तर नक्कीच हे आपल्यापर्यंत सध्या फुटेज आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद बांधवांनो, आपण चॅनलवरती आता आला असाल तर चॅनलला इतर बांधवांपर्यंत शेअर करा. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष होते मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा फोटो आपल्यापर्यंत पोहोचत आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतोय. मनोज दादा जरांगे पाटील सध्या या ठिकाणी पोहोचले गेलेले आहेत आझाद मैदानावर.
सगळे अंदाज फेल. अंदाज ऊन वारा पावसाचा लावता येतो, मराठ्यांचा नाही. कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी पब्लिक येणार नाही, कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी येईल, कोणी म्हणायचं त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त येईल. भावांनो, परंतु सगळे अंदाज फेल गेल्यात. गेल्या वर्षीपेक्षा 5 पट पब्लिक आहे, 5 पट. बघून घ्या, जिकडं तिकडं मुंबईमध्ये मराठेच आणि भगवा वादळ. कुठं बी बघा, कान्यात बघा, कोपऱ्यात बघा, गल्लीत बघा, अरे मुंबईत बघा, 5 पट पब्लिक गेल्या वर्षीपेक्षा 5 पट. रेकॉर्ड ब्रेक. मराठेच रेकॉर्ड घडू शकतात आणि मराठेच रेकॉर्ड मोडू शकतात आणि मराठेच मुंबई जाम करू शकतात.
नेमकं हा पोलीस फोर्स आहे तरी कशासाठी? आमच्या सुरक्षासाठी का आम्हाला दहशत दाखवण्यासाठी? कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये, कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये.
मराठे घुसतायत मुंबईमध्ये. आम्ही शांततेने आलो आणि शांततेने जाणार. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत मराठे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. कोटीच्या संख्येने मराठे. थांबा, थांबा. पाहू शकतो आपण. दादांना निरोप द्या पहिले. कुठून जायचंय? थांब, थांब, थांब. एक मिनिट, एक मिनिट.
सगळे अंदाज फेल. अंदाज ऊन वारा पावसाचा लावता येतो, मराठ्यांचा नाही. कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी पब्लिक येणार नाही, कोणी म्हणायचं गेल्या वर्षी इतकी येईल, कोणी म्हणायचं त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त येईल. भावांनो, परंतु सगळे अंदाज फेल गेल्यात. गेल्या वर्षीपेक्षा 5 पट पब्लिक आहे, 5 पट. बघून घ्या, जिकडं तिकडं मुंबईमध्ये मराठेच आणि भगवं वादळ. कुठं बी बघा, कान्यात बघा, कोपऱ्यात बघा, गल्लीत बघा, अरे मुंबईत बघा, 5 पट पब्लिक गेल्या वर्षीपेक्षा 5 पट. रेकॉर्ड ब्रेक. मराठेच रेकॉर्ड घडू शकतात आणि मराठेच रेकॉर्ड मोडू शकतात आणि मराठेच मुंबई जाम करू शकतात.